गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
देशासह महाराष्ट्रात जून ते सप्टेंबर दरम्यान सरासरी एकशे सहा टक्के पावसाची शक्यता, तर मराठवाड्यात सरासरीच्या एकशे बारा टक्के तर विदर्भात एकशे नऊ टक्के पावसाचा अंदाज. latur ahilyanagarमध्ये ढगफुटी सदृश पाऊस, सर्व रस्ते पाण्याखाली. मांजरा रेना नदी दुथडी भरून वाहू लागल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला. सध्या सुरू असलेला पाऊस खरीपासाठी अतिशय पोषक, akola च्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं मत. पाऊस थांबल्यानंतर मशागतीची कामं पूर्ण करण्याचाही सल्ला. हगवणे पिता पुत्र फिरत असलेल्या थार गाडीचा मालक संकेत नरेश सोंधेच्या वहिनीचे गंभीर आरोप. सोंधे कुटुंबियांकडून छळ होत असल्याची पोलीस आणि महिला आयोगाकडे तक्रार. कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाविरुद्धचे आरोप महिलेनं घेतले मागे. आरोपांवरून राजकारण न करण्याची विनंती. प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचा अंजली दमानियांचा आरोप. छत्रपती संभाजीनगरमध्ये निवासी उपजिल्हाधिकारी एसीबीच्या जाळ्यात. शेत जमिनीच्या कामासाठी एक्केचाळीस लाखांची मागणी. आधी तेवीस लाख घेतले, आता पुन्हा पाच लाखांची लाच घेताना अटक. केंद्रीय मंत्रिमंडळाची सकाळी अकरा वाजता महत्त्वाची बैठक. पंतप्रधान नरेंद्र मोदी राहणार उपस्थित. आर्थिक व्यवहारासंबंधित कॅबिनेट समितीचीही बैठक होणार. पाकिस्तानचा बुरखा फाडण्यासाठी भारताचं शिष्टमंडळ विविध देशात दाखल. सुळेंच्या नेतृत्वातील शिष्टमंडळ दक्षिण आफ्रिकेत तर टीम कनिमोळी ग्रीसमध्ये पोहोचली. ट्रम्प सरकारकडून परदेशी विद्यार्थ्यांना मोठा झटका. व्हिसासाठी घेण्यात येणाऱ्या मुलाखती सध्या स्थगित. सध्या शिक्षण घेणाऱ्यांनी मध्येच शिक्षण सोडल्यास व्हिसा रद्द होणार. आयकरदात्यांसाठी केंद्राचा महत्त्वाचा निर्णय. इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी दीड महिन्यांची मुदतवाढ. एकतीस जुलै ऐवजी आता पंधरा सप्टेंबर पर्यंत रिटर्न भरता येणार.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्म पुरस्कारांचं वितरण. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण. अशोक सराफ, डॉक्टर चेतन चिटणीस, अश्विनी भिडे, अच्युत पालव, विलास डांगरे यांचाही पद्मश्रीनं गौरव. देशात कोरोनाच्या रुग्णसंख्येत सातत्यानं मोठी वाढ. सक्रिय रुग्णांची संख्या एक हजार सत्तेचाळीस. महाराष्ट्रात एकाच दिवसात सहासष्ट रुग्णांची नोंद. मृतांचा आकडा पोहोचला अकरावर. आयपीएलच्या अठराव्या हंगामातील शेवटच्या सामन्यात बंगळुरूचा शानदार विजय. लखनौनं दिलेलं दोनशे सत्तावीस धावांचं आव्हान बंगळुरूकडून अठरा पूर्णांक चार षटकातच पूर्ण.
Headlines brought to you.